येत आहे ग येत येत.
ओळखलं का मला? ओळखलं का? ओळखलं मला? हे बघ तोंड बघ.
पप्पा आहे ना?
आले ने पप्पा घरात आहे.
पप्पा आपला आला.
हा आलाय.
पप्पा आलाय इथं.
हा आला आला. हा हा जाताना भेटेल ना तुला पप्पा.
हा.
भेटल भेटल. बा बाकी आता काय दिसत नाही तुला असं?
पटलं ते.
दिसत नाही तुला असं?
अगं आई गाडीत होते. आता पक्का इथं गळत हे असं वाटायला तर आज नाही गळाला मला.
तुला दिसत नाही असं डोळ्याने?
भात घाल का? भात घाल.
भात नको घालू आता, जेवलं मी, खाल्लंय मी. तू दिसत नाही का डोळ्याने? दिसत नाही डोळ्यांनी? डोळ्यांनी
तांदूळ येते, तांदूळ.
तांदूळ. हा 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 कुठे आहे? नाही आता नको, राहून दे आता. आ, जेवलो मी.
एवढं आहे ते ना.
काय करू?
बाबाला भात खायला.
अरे नाही नाही नको नको, तू खा. म्हणजे मी तांदूळ घेऊन जाऊ इथून असं म्हणते? नको नको नको, तांदूळ तुला राहून दे.
नको ना.
आ, तुला राहून दे ना. अगं नको एवढं काय नाही ना, बस बस बस.
ये, ते कुठे?
अगं बस, अगं बस ना, नंतर जाताना दे मला बस.
आपल्या माझ्या माझ्या पोराला भात खायला एवढं.
हा, थांब थांब, आता लगेच नको, बस अगं बस नंतर.
आज मुक्काम आहे ना?
नाही मुक्काम नाही, जायचंय पुण्याला जायचंय.
जायचा घरी, घरी जायचा पुण्याला.
हा जायचा उद्या कामाला सुट्टी नाही ना मग. हा घरी पुण्याला जायचा.
पप्पा आहे.
हा पप्पा आले ना, जात जाताना भेटेल ना तुला आता.
तर निघाला का पिशीमध्ये मी देते ना.
काय काय तांदूळ कायला? <laughs> अगं राहून दे आई, तांदूळ आहे.
गाडी कुठे आहे तुमची?
गाडी मोठी गाडी आणली, मोठी आणली मोठी
गाडी ती कुठे आहे?
आहे खाली ये रे का लावली रामाच्या इथं गावात लावली गावात. हा
पिशीमध्ये ने ना, पिशीत ने ना.
कसं पिशीमध्ये? हा, नंतर नेल ना तांदूळ, एवढं काय त्यात.
अगं पाम
ही आमची आजी. हे बघ आजीचं घर. आजी काय ऐकणार नाही मला माहित आहे. आता आजीने तांदूळ काढणार आहे ती.
अगं आई आता ते पकाय काढला खै.
बघ हे असते आजीची माणूस. अशा पद्धतीने त्या आजीला ऐकायला कमी आहे थोडं, डोळ्यांना दिसत नाही जास्त.
काय हे काय
काय करू? काढू कशाला? काय काय बघू पेटीमध्ये काय काय असतं तुझ्या पेटीत?
हे काय हे हे
तांदूळ.
ते कांदे
एवढं तांदूळ कायला? थांब अगं काय पडलं, थांब जरा मला बघू दे. कांद पडलं, थांब. हम्म काय
बाहेर राहून तिकडून कांदा आणला.
कायला मला तांदूळ नको आले.
आजी काय ऐकणार नाही. हो, आजीचा संसार. ही जुनी एकदम चूल तिच्याकडं, ही जुनी पद्धतीची. अं, हे दोन हंडे, हे असं. आजी इथं एकटीच राहते. हा तिचा छोटा संसार. तिने लाकडं तिला जेवढी पाहिजे तेवढी. आता ती पिशवीतून काय काढते तिचं तिलाच माहित आहे. अ, काय करते तू? नको काढू बाय. ए I. अरे बापरे, काय?
दम येतो रे एक.
थांब, इकडून इकडून फुटलाय का काय?
किती बघ.
हा बस, थोडंच दे, एवढी एवढीच दे, हातामध्ये दे माझं. मग नको. <laughs>
हे बघ हे.
हा काय बघितलं ना, हे काय, हे काय, बघ बघ, आजी मला तांदूळ देते पार. हे हे बघ, हे बघ. आणि काय करू हे? हे काय करू?
एक नेतो, हे पाहिजे. एक नेतो.
काय करू काय?
हे नाही चांगले.
आणि तुला तांदूळ, आणि तुला खायला,
हे पचास आहे.
तुला खायला तांदूळ, हा तुला तांदूळ कुठे आहे तुला?
हे हा कुठे बघ बघ कुठे बघ.
इथे बॉगर,
मला
बॉगर पडलं बाई इथं. ऐक ना, तांदूळ, अगं तांदूळ नको आई, तुला राहून दे, तुला लागणार आहे तांदूळ. अय बाय, काय करते तू? नको, काय करते? थांब थांब, कशाला काय करते?
किती पण
अगं नको, अगं थांब, मला तांदूळ नको. काय लाग, ऐक मी सांगतो काय, अजिबात तांदूळ नको. बास, काय करते तू?
हे नाही. हे हे असं मार.
हम्म, हे काय? हम्म, आणि
आता हे आहे पण ते
अजय
ते पाठ.
थांब, ते तांदूळ थांब, हे हे कमी, हे बारीक तांदूळ मला दे, हे बारीक बारीक, हे जास्त तुला ठेव, हे ठेव तुला आहे, हे हे तुला ठेव, हे तुला ठेव, तुला तुला राहून दे, तुला राहून दे तुला.
मला एक एक त्यातच पिशी पिशी घालून.
अगं आई येत होत येत ही पीस चांगली येत होत.
ते नाही. अगं पिशी चांगली माहिती मला, पण एवढी नको देऊ.
काय
हे कशाला मला, तुला राहून दे, तुला तुला तांदूळ कुठे मग?
येडी या या मापो
<laughs> आ, आजी काय ऐक ना शेवटी.
किती
आ? नाही नाही नको नको. ह, ह, लय झाले एवढे तांदूळ. हे मला हे हे राहून दे तुला, हे तुला ठेव. नको, बास बास बास, राहून दे राहून दे, बास थांब. नको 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 बास. अगं नको नको, अगं ऐकत नको बरं तू त्याच्यात नको टाकू. नको नको त्याच्यात नको नको दे. बस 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 नको नको बस. एवढे लय झालं, एवढे कोण खाणार ते?
का नाही पीस.
काय?
अगं आई पिची आजारी होते शिवाना तरी मला जगावे मी तिकडंच होते.
आणि मग कुठं?
का बायका परत होते काय
मग फोन का नाही केला मग? फोन का नाही केला मग? फोन का नाही केला?
माय पोरला भात घाल मा पोर चांगला भात
हम्म त्या पोरीला, त्या बारकीला.
माझ्या नाताला वाटते.
हे काय लय हे?
अगं आई मला माझं भात येत नाही, शिवा भात येत नाही.
आणि तू काय खाणार? तुला कुठे तांदूळ? तांदूळ कुठे तुला? तांदूळ कुठे?
माझं कोण माहेरून येत आपल्या बागेत वाढत
हा तिथून देतात तुला तांदूळ देतात?
मला भात खावतच नाही.
खावत, ओके, खावत नाही तांदूळ. मग आता हे मला मी घेऊन जाऊ
पाच आता एवढं मला भात.
तेवढं एका दिवसाला, एका दिवसाला.
च्या करू च्या करू.
हा चहा नको करू, चहा ठेवलाय तिकडं. जेवलो मी आता, खाल्लं तिथं भात खाल्ला भात.
अगं आईने दोन तीन बारा तरी गोट काढली होती बरं. हा बाई का गं माफ बाय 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 दादा आले नाही.
असं असतं आजीचं प्रेम. आज मी इकडं गावाला आलो, चुलत आजी होती त्या वारल्या होत्या. मग आता ही एक आजी आहे जिथं आत्याचं गाव आहे, तर इथं बरोबर राहते ती. हे असं तिचं एक घर आहे, खूप छान. म्हणजे असं जी जुनी माणसं आहेत आजकालची, तर आजकालच्या माणसांचं तर शब्दच नाही आहेत, पण जुनी माणसं आहेत ते अजूनही डोळ्यांना दि- कमी जरी दिसत असेल तरी ते खूप जीव लावतात. जसं या आजीचा व्हिडिओ तुम्ही बघितला. अजय बाद झालं.
तुला मीठ मिरचीला काय लागत आहे? ओय अजय, अय अजय, ए बाजार कुठे आहे बाजार?
गाडी कुठे? तिकडे गाडी काही आणली
नाही नाही, तिकडं गावात लावले.
तिकडं जाणक्याच्या घरा का?
हा. हा, पैसे कुठे आहेत तुझे? पैसे किती आहेत? पैसे पैसे दे ना मला. अ बाय,
अगं ऐकायला येत नाही.
पैसे दे, पैसे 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 दे मला, पैसे पैसे दे, पैसे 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 दे, पैसे दे मला, पैसे मला खायला चॉकलेट, मला चॉकलेट खायला पैसे.
काय काय अरे यांना त्यांना मग हे बँकेचा दोन रुपये मिळत होता ना, भांडणं केली या पोरानं असा कार केला.
हा मग हा मग आता पैसे, मग पैसे तुला लागले मग असं चक.
आणि आता म्हणला पंढरपुरात भावाच्या पोरी येणार आहे, तिकडे जायचं तिकडे.
हम्म.
हा म्हणतो नको, नात्या म्हणतो नको, आई गेली तिकडं ते येणार
येणार नाही. ओके.
का रोड निघाले त्यांच्या संग. तिघे जणी आले होत्या ना इथं लग्नाला माझ्या भावाच्या प- नाताचा पकडून निघाला.
हम्म. ओके.
आता आई गेली काय येत मला पके लोकांना नाव ठेवते.
पैसे तुला या- हे मीठ मिरची आणायला पैसे, मीठ मिरची आणाय पैसे कुठे आहेत?
मी जाणार नाही. ते
पैसे दे ना मला. <laughs> पैसे.
ह्या हाताला लागला हा नख गेला, हे पायाला लागला, हे बघ हा नख गेला.
हम्म. हम्म. गेला नख.
काय मग
कसा काय गेला?
दादा इथं आहे ना, धर मला दादा
कस कसा काय गेला नख? कसा काय गेला नख?
उठवतच नाही रे, खाली बसला का कमरेला उठवत नाही बाबा.
हे घे मीठ मिरची साठी. अजय, अय म्हातारे, ऐक इकडे बघ,
पण आई उठत
ऐक इकडे तर बघ, अगं इकडे तर बघ. आजीने परत आता तिच्या ड्रॉ असं इकडे ना, हे बघ, हे नाही, ऐक ना, ते नाही, अगं हे, अगं ते नाही पैसे.
जा बरं पोरा इथून जा.
अगं मी काय म्हणतो ऐक, अगं मी काय म्हणतो ऐक, हे बघ, हे तुला कशाला माहितीये का, ऐकून घे.
काय दादा सारखी
अगं नाही, जास्त नाही, अगं अगं तुला चहा मसाला बिस, अगं धर, अगं धर, मी अगं नातू आहे ना तुझा म्हणतोय, धर पकड. ऐकत नाही या आजी, अजिबात ऐकणार नाही तशी, मला माहिती आहे.
दादा कुठं कर
हा करतोय करतोय, मी जातो, जा.
सारखी सारखी जायची आणि काल.